डोंगरी मुक्काम केला अन होतो भला चांग देवाचा होतो भला चांग देवाचा होतो भला चांग भला.
भला. भला. आता डोंगरी मुकाम केला, डोंगरी मुकाम केला, होतो बघा चांग भला, देवाचा होतो बघा चांग भला,
अरे देवाचा होतो भला चांग
भला.
हा चला जाऊ आपण येत्या चैत्रीची.
चला जाऊ आपण येता चैत्रीची.
पौर्णिमा आली हाय हस्त नक्षत्राची.
पौर्णिमा आली आहे हस्त नक्षत्राची.
गुलालाचा बडी मार
झाला रे.
गुलालाचा बडी मार अरे होतो बल
चांग भला.
देवाचा होतो
होतो बघा चांग भला.
देवाचा होतो भला चांग भला.
आव डोंगरी मुकाम केला, डोंगरी मुकाम केला, होतो भला चांग भला, देवाचा होतो भला चांग भला,
आणि देवाचा होतो भला चांग
भला.
चापे बनी यमाई बाईला.
चापे बनी यमाबाईला.
चापे बनी यमा मातेला.
चापे बनी यमाबाईला.
नाथ जातात भेटण्याला.
नाथ जातात भेटण्याला.
देव जातात भेटण्याला.
आहो
देव जातात भेटण्याला.
दवण्याचा बडी मारा
झाला रे.
दवण्याचा बडी मारा झाला होतो बल
चांग भला.
देवाचा
होतो बघा चांग भला.
देवाचा होतो भला चांग भला.
आओ डोंगरी मुकाम केला, डोंगरी मुकाम केला, चांग भला, देवाचा
होतो भला होतो भला चांग आणि नाथाचा होतो भला चांग भला.
आसन घालून देव बसले पालखीत.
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 संगे घेवोनी जोगेश्वरी नार.
संगे घेऊन जोगेश्वरी नारे.
संगे घेवोनी जोगेश्वरी नार.
संगे घेऊन जोगेश्वरी नारे.
डवराचा डौराचा आवाज झाला होतो
बघा चांग भला.
देवाचा होतो
बघा चांग भला.
नाथाचा होतो भला चांग.
आव डोंगरी मुकाम केला, डोंगरी मुकाम केला, होतो बघा चांग भला देवाचा, होतो बघा चांग भला आवडनाथाचा,
होतो बला चांग भला.
डोंगरी मुक्काम केला.
होतो बघा चांग भला.
नाथ महाराज कुठं बसलेले आहेत माहिती का?
डोंगरावर.
पहाड पर्वतावर जाऊन बसले आणि ते रक्षण करतात, निरीक्षण करतात. कोणते भक्त येतात, मला बेल दावना गोलाल वाहतात, दुधाची वाटी ठेवतात, मला भोजनाला बोलवतात. असं अंतकरण पाहणारा भगवंत पर अंतकरण काय करतो? पहाड पर्वतावर जाऊन बसलेले निरीक्षण करतात. भक्तांचे परमेश्वर आहे.
अहो चला जाऊ आपण येते चैत्री.
अहो चैत्र पौर्णिमाला जायचं म्हणजे काय, त्या डोंगरावरती जायचं, बेल खोबरं गुलाल घ्यायचा, बेल दावणा घ्यायचा आणि तळे उचलायची आणि आपण काय म्हणायचं आपल्या मुखानं, ज्योतिबाच्या नावाने, सौदागराच्या नावानं, केदारनाथाच्या नावानं.
सांग भले. सांग भले.
असं नाथमारांच्या आरुळे आहेत बरं का. चांगलं आणि भलं होण्यासाठी या नाथमारांच्या आरुळे आहेत. देव जातो भेटायला. चापेबानामध्ये यमाई ज्योतिबाची बहीण आहे. आता आपण त्यांनी काय केले की त्यांना सांगितलं होतं मुलगी बघायला. मग सांगितलं तुम्हाला की त्यांनी सांगितलं विडा उचललेला आहे, पण मुलगी काही मिळाली नाही, म्हणून यमाईने काय केलेलं आहे, चापेमानामध्ये जाऊन रुसून बसलेले आहे. आणि आता भावाला काय आपलं मुख दाखवायचं म्हणून ते रुसून बसलेले. पण चैत्र पौर्णिमेला मोठा उत्सव असतो, मग साडीचोळीचा मान घेतो, सकन काठी वाजत गाजत आपल्या बहिणीकडे जातात साडीचोळीचा मान घेऊन. पण बहीण काय दरवाजा उघडत नाही, भावाला काय आपलं मुख दाखवत नाही, कारण नाराज झालेली आपली बहीण रुसून बसलेली की भावाला काय मुख दाखवायचं आपण. आपण विडा उचलला होता त्यांना पत्नी शोधण्यासाठी, पण आपण काय ते यशस्वीपणा झालेला आहे आपल्याकडे नाहीये, म्हणून भावाला काय मुख दाखवला तर नाहीये. म्हणून साडेचोळीचा मान त्या पायरीवर ठेवला जातो आणि ज्योतिबाची काठी वाजत गाजत रिटर्न मागे येते, माघारी फिरते. मग आसन घालून देव बसले पालखी. आसन म्हणजे शिवासन, आसनाचा याचा अर्थ काय, शिवासन. पालखीत बसलेले आहेत. वाजत गाजत ज्योतिबा राजा, दख्खनचा राजा म्हटले गेलेले. हा असं नाथ महाराजांचे आहे आरुळी.